हा व्हिडिओ फ्रीलान्सिंग जॉबबद्दल असणार आहे. जिओ कंपनीमध्ये फ्रीलान्सर म्हणून तुम्ही जॉब करू शकता. जर तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलवरून सुद्धा करू शकता. आणि कशा प्रकारे हा जॉब असणार आहे, तुम्ही त्याच्यामध्ये कसं इलिजिबल असणार आहात, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा पार्ट टाईम आणि फुल टाईम दोन्ही जॉब आहे, तुम्ही घरून करू शकता. सात हजार आठशे पन्नास जवळजवळ ओपनिंग्स आहे त्याच्यामध्ये. आणि फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा आणि ऑनलाईन भरल्यानंतर नक्की काय प्रोसिजर आहे, कशा पद्धतीने तुम्हाला मेसेज येतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले प्लेस्टोरवरती जायचं आहे. प्लेस्टोरवरती जिओ करिअर म्हणून सर्च करायचं आहे आणि तो ॲप आहे तो तुम्हाला मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. जिओ करिअर हा रिलायन्सचा ॲप आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी इन्स्टॉल करून घेतल्यानंतर तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला समजेल Reliance एंटरप्रायझेसमधून तो ॲप आहे. तर या ठिकाणी आपण जिओ करिअर ओपन करून घेऊया. ओपन करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल, जिओ म्हणून लिहून येईल, तर न्यू युजर म्हणून लिहून येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी ऑलरेडी रजिस्टर केलं आहे म्हणून या ठिकाणी मी त्या गोष्टी तुम्हाला पुन्हा करून दाखवते कशा प्रकारे रजिस्टर करायचं आहे. तर फर्स्ट नेम लिहायचं आहे, लास्ट नेम, तुमचा email I D, phone number, password बनवून घ्यायचा आहे एक, तोच पासवर्ड पुन्हा कन्फर्म पासवर्डमध्ये टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, इंडिया जसं आहे तसंच ठेवून द्यायचं आहे आणि या ठिकाणी प्रोसीडवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही लॉग इन करू शकता. तर लॉग इन कसं करायचं आहे, तुम्ही जो आत्ता मेल I D टाकला आहे तो मेल I D आणि जो पासवर्ड टाकला तो पासवर्ड ह्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन ह्या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी माझी माहिती भरून घेतली आहे आणि लॉग इनवरती क्लिक केलं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जॉब सर्चमध्ये खूप सारे जॉब दिसतील. तर तुम्ही ते जॉब आहेत ते भरपूर असे जॉब आहेत, पण या ठिकाणी आपण फ्रीलान्सर म्हणून जो जॉब आहे तोच बघणार आहोत. तर फ्रीलान्सरवरती क्लिक करायचं आहे. फ्रीलान्सरमध्ये तुम्हाला सेवन एट फाय झिरो जवळजवळ ओपनिंग्स आहेत. तर या ठिकाणी प्रत्येक पूर्णपणे सगळ्या पूर्ण इंडियाचं आहे हे. तर याच्यामध्ये आपल्याला आपली लोकेशन कोणती आहे त्याप्रमाणे तुम्ही शोधू शकता. तर महाराष्ट्रामध्ये पण भरा बऱ्याचशा ठिकाणी आहे, कोल्हापूर, नागपूर अनेक ठिकाणचं आहे. तुम्ही जेवढं सर्च कराल तेवढं तुम्हाला दिसेल. तर मी एक उदाहरण म्हणून या ठिकाणी सर्च करून दाखवते. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय जॉब डिस्क्रिप्शन असणार आहे, तुमच्यामध्ये काय स्किल्स हवेत, परत काय शिक्षण हवं आहे, ह्या सगळ्या गोष्टी वाचून घेऊया आणि नंतर अप्लाय करूया. तर इथे जॉब डिस्क्रिप्शन म्हणजे जे डी लिहून दिलं आहे. जे डी म्हणजेच जॉब डिस्क्रिप्शन. तर जॉब डिस्क्रिप्शन काय आहे, तर तुम्हाला कॉल करायचा आहे कस्टमरला किंवा कस्टमरला असिस्ट करायचं आहे, त्यांचे काही प्रॉब्लेम्स असणार आहेत ते ऐकून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यांना कुठल्या दुसऱ्या गोष्टीसाठी काही क्वेरी असेल तर ती रिसॉल्व करायची आहे क्वेरी. त्यानंतर तुम्ही त्यांना कुठल्याही गोष्टीसाठी रिस्पॉन्ड करता आलं पाहिजे तुम्हाला. कस्टमर सर्व्हिस आपण जी म्हणतो ती द्यायची. स्किल्स काय पाहिजे तुमच्यामध्ये? बेसिक नॉलेज पाहिजे तुम्हाला रीडिंग आणि रायटिंगचं. त्यानंतर तुम्हाला स्मार्टफोन यूज करता आला पाहिजे. त्यानंतर तुमची लोकल भाषा आहे ती तुम्हाला बोलता आली पाहिजे. चांगलं sales and customer handling skill हवं आहे. Ability to learn, goal and result oriented जे सगळीकडे असतं ते प्रेफर आहे. एज्युकेशन टेन प्लस टू म्हणजेच ट्वेल्थ. एक्सपिरियन्स तुम्ही फ्रेशर असाल तरी चालणार आहे. पण अप्लाय नाववर क्लिक करायच्या आधी बाजूला प्रोफाईल म्हणून आहे, त्या प्रोफाईलवरती आधी क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवरती क्लिक करून ह्या ठिकाणी आपल्याला पूर्ण इन्फॉर्मेशन भरून घ्यायची आहे. Personal information, contact information, preference, education, experience. तर मी माझी इथे पर्सनल इन्फॉर्मेशन आधी भरून घेते. पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला सगळं तुमचा ॲड्रेस, डेट ऑफ बर्थ, तुम्ही कुठे राहता ते प्रॉपर लिहून वगैरे सगळं या ठिकाणी द्यायचं आहे. स्टेट, सिटी, त्यानंतर तुमच्याबद्दल काही थोडक्यात त्यांना माहिती सांगायची आहे, तर ते पण ह्या ठिकाणी वरती लिहायला दिलेलं आहे. आणि इथे मेन गोष्ट रिझ्यूम अटॅच करायचा आहे. तर जो जेव्हा तुम्ही रिझ्यूम अटॅच करणार तेव्हाच तुम्ही अप्लाय करू शकता. सो पी डी एफ स्वरूपात रिझ्यूम असेल तरी चालणार आहे. फाईलची साईज दोन एम बीपर्यंत पाहिजे. तर तुम्ही एक तुमचा चांगला रिझ्यूम बनवून घ्या आणि तो मोबाईलमध्ये ठेवून द्या. या ठिकाणी तुम्हाला तो अटॅच करून त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन. कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशनमध्ये तुम्ही जर तुम्हाला काही एक्सपिरियन्स असेल किंवा तुम्ही कुठे जॉब करत असाल, नोटीस पिरियड वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये देऊ शकता. प्रेफरन्सेस प्रेफरन्सेसमध्ये तुम्हाला या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्ही लिहून देऊ शकता, अन्यथा नाही लिहिलं तरी चालते. त्यानंतर तुम्हाला रेफरन्सेसमध्ये तुमचं काही ऑफर लेटर किंवा इन्क्रीमेंट लेटर किंवा सॅलरी स्लिप अटॅच करायची असेल तर करू शकता, नसेल तर काही हरकत नाही. अशा प्रकारे हे सगळं प्रोफाईल पूर्ण भरून घ्यायचं आणि प्रोफाईल पूर्ण भरून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करायच्या आधी तुम्ही पूर्ण जॉब डिस्क्रिप्शन आणि तुमचं स्किल आहे ते एकदा वाचून घ्या, तुम्ही त्याच्यामध्ये फिट होता का हे बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही सगळी माहिती भरून अप्लाय करा. त्या ठिकाणी अप्लाय केलेलं आहे. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला मेल येतो जिओ एच आरकडून, ॲक्नॉलेजमेंट येतं एक रजिस्ट्रेशन केल्याबद्दल, तर त्याच्यामध्ये सगळी माहिती तुमची दिलेली असते. काही दिवसांनी तुम्हाला एस एम एस येईल जर तुम्ही तुम्ही शॉर्टलिस्टेड झालात तर, आणि त्यानंतर तुम्ही ह्या जॉबसाठी पुढची जी प्रोसिजर आहे ती करू शकता. एस एम एस आल्यानंतर ते लोक असेसमेंट टेस्ट वगैरे घेतात किंवा डायरेक्ट रिक्रूटसुद्धा करतात, तर त्या प्रकारे आहे. तर हा जिओकडून जॉब आहे, पार्ट टाईम स्टुडंट पण करू शकतात. तर ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे त्यांच्यासोबत तुम्ही शेअर करू शकता.